संपूर्ण ऊसतोड झाल्याशिवाय गाळप बंद करणार नाही, प्रा. सुरेश बिराजदार. भाऊसाहेब बिराजदार कारखान्याचा आठवा बॉयलर अग्निप्रदीपन समारंभ उत्साहात. उमरगा तालुक्यातील समुद्राळ येथे रविवार दिनांक 12 रोजी भाऊसाहेब बिराजदार सहकारी साखर कारखाना संचलित क्वीनर्जी इंडस्ट्रीज लीचा सन 2025च्या आठव्या ऊस गळीत हंगामाचे बॉयलर पूजन संचालक राजेंद्र माने व सौमिना माने यांच्या हस्ते सपत्नीक करण्यात आले. तर बॉयलर अग्निप्रदीपन कारखान्याचे चेअरमन प्रा. सुरेश बिराजदार, संचालक साहेबराव पाटील, व्यंकटराव सोनवणे, योगीराज कदम, इमाम पटेल, तुकाराम बिराजदार, तर सिद्धराम जाधव, भीमा स्वामी, मारुती पाटील, नेताजी कवठे, राम जाधव, अशोक कारभारी, सुनील साळुंखे, शमशुद्दीन जमादार, दत्ता वाडीकर, शिवाजी पवार, सचिन सरवदे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना चेअरमन प्रा. सुरेश बिराजदार यांनी कारखान्याची वाटचाल अत्यंत संघर्षातून झाली आहे. आज भाऊसाहेब बिराजदार कारखान्यामुळे जिल्हाभरातील कारखान्यांचा ऊसदर पश्चिम महाराष्ट्राच्या धर्तीवर मिळत आहे. यावर्षीचा गाळप हंगाम मोठा आहे. कारखान्याने 10 लाख टन ऊस गळपाचे उद्दिष्ट ठेवले आहे. गाळपासाठी 339 ट्रॅक्टर, 185 मिनी ट्रॅक्टर, 200 बैलगाड्या, 25 हार्वेस्टर अशी ऊस तोडणी व वाहतूक यंत्रणा उभारण्यात आली आहे. कारखाना कार्यक्षेत्रातील संपूर्ण ऊस गाळप झाल्याशिवाय गाळप बंद करणार नाही. योग्य व वेळेत ऊस बिल देण्यात येईल. गाळपासाठी जास्तीत जास्त ऊस भाऊसाहेब बिराजदार कारखान्याला पुरवठा करावा. ऊस उत्पादकांनी गाळपासाठी संयम ठेवावा, असे आवाहन यावेळी बोलताना केले. याप्रसंगी कारखान्याचे general manager B. J. Patil, chief engineer R. P. Mirgal, chief chemist S. B. Panthare, distillery manager D. B. Kolge, शेतकी अधिकारी A. R. Shendge, S. S. Trigule यांच्यासह तुकाराम बिराजदार, योगीराज स्वामी, संजय जाधव, अजित पाटील, प्रताप महाराज, विजय पाटील, विष्णू भगत, रणजित बिराजदार, प्रदीप गावकरे, देविदास पावशेरे, काशीनाथ गायकवाड, यशवंत जाधव, अप्पू हिप्परगे, सत्यनारायण जाधव, कल्लेश्वर जाधव, अभय पाटील, कृष्णा मदनसुरे, अमोल खोंडे, जयचंद्र जाधव, शिवाजी उपासे, मुरलीधर पाटील यांच्यासह उमरगा लोहारा तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूर्य मराठी न्यूजसाठी ऋषिकेश सुरवसे, उमरगा, धाराशिव.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.